कोरपणा तालुक्यातील खैरगाव ग्रामपंचायत अंतर्गत हातलोणी कुकुडबोडी भरकीगुडाच्या ठिकाणी एका विहिरीवरून पाण्याची सुविधा करण्यात आली होती. या ग्रामपंचायत क्षेत्रातील यापूर्वी जलस्वराज्य योजनेतून पाण्याच्या जलकुंभाचे काम करण्यात आले होते. ते जीर्ण झाले. ते पाणी थेंब थेंब गळत असताना याच गावात पूर्वी लाखो रुपये खर्च करून योजना फसली. लोकांचा पाण्याचा प्रश्न सुटला नाही. नव्याने या ग्रामपंचायतीच्या अंतर्गत असलेल्या हातलोणी कुकुडबोडी भरकीगुडा या ठिकाणी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत दोन हजार बावीस मध्ये योजना मंजूर झाली. योजनेसाठी निधी देखील मंजूर करण्यात आले. कामाचा आराखडा, अंदाजपत्रक तयार करून कंत्राटदार म्हणून आसुटकर या ठेकेदाराकडे काम देण्यात आले. या कामाचा कालावधी सोळा महिन्यांचा होता. सोळा महिन्यात या ठिकाणी अंदाजपत्रकाप्रमाणे मंजूर झालेली कामे पूर्ण झालेली नाही. जनावरांसाठी जलकुंभाचे बांधकाम करण्यात आलेले नाही. पाईपलाईनचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून नळ जोडणीचे काम देखील निकृष्ट झालेले आहे. भरकीगुडा या ठिकाणी जलकुंभ अर्धवट असून काम पूर्ण करण्यात आलेले नाही. सध्या कुकुटबोडी येथील विहिरीवरून पाण्याची सोय करण्यात आली आहे, परंतु पाईपलाईन तुटले, टाकीमध्ये पाणी न भरणे तसेच पाणी नियमित गावकऱ्यांना उपलब्ध न होणे यामुळे पाण्यासाठी हाहाकार गावात माजला आहे. त्यामुळे गावकऱ्यांना बंडी बैलाने पाणी आणण्याची वेळ आली आहे. ग्रामपंचायत सरपंच रोशन मरापे, सचिव देवानंद उईके यांच्या लहरी कारभाराने गावकरी त्रस्त असून मनमानी कारभार चालवीत हम करेसो कायदा अशा पद्धतीने दोघांची वागणूक असल्यामुळे लोकांची वेळेवर कामे होत नाही. तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अनेक दिवसांपासून प्रलंबित असून सरपंच सचिवांचे पाणी टंचाईकडे कोणतेही लक्ष नाही. यामुळे गावकऱ्यांमध्ये असंतोष वाढला असून या गावातील नळ योजनेच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व गैरव्यवहार झालाय. कामे झाली नसताना सचिव व सरपंचांनी कामे पूर्ण झाल्याचा भास दाखवून कामापेक्षा अधिकचे देयके कंत्राटदाराला देण्यामध्ये हातभार लावलाय. त्यामुळे गावातील एप्रिल महिन्यामध्ये तीव्र उन्हाचे चटके व भूगर्भात पाणी पातळी खालावली आहे. खैरगाव ग्रामपंचायत पेसा क्षेत्रात असून सरपंच व सचिवांनी मनमानी कारभार करत घाटराई हातलोणी नाल्यावरील रेती मुरूम, दगड उत्खनन, प्रदूषण नियंत्रण व भूजल विभागाचे कोणतेही ना हरकत न घेता जी आर I L कंपनीला ना हरकत देऊन नियमबाह्य उत्खनन केल्याने गावातील विहिरी कुपनलिका यांनी तळ गाठलाय. या उत्खनन नियमबाह्य झाल्याने पाणी टंचाई निर्माण झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला असून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत झालेल्या खर्चाची व गैरव्यवहाराची चौकशी करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संतोष मडावी, कोरपना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.